सोलापूर शहर उत्तरचे लाडके आमदार विजय कुमार देशमुख मालक यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक राजा भाऊ अलुरे व विनय भैया ढेपे मित्र परिवार माझ्या पार्श्वभूमी आणि त्या निषेधाचा उद्देश आपण आपल्याला सांगायचा आहे त्या उद्देशाने आज आपण भारतीय जनता पार्टी कार्यालय जिल्हा कार्यालयाच्या समोर आंदोलन करण्यासाठी आपण एकत्र आहोत त्या सर्व भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ जुने कार्यकर्ते पदाधिकारी यांचं मी आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी सर्वांचं स्वागत करतो आणि आज जे काय आपण हे आंदोलन आयोजित केलेलं आहे त्या आंदोलनाची थोडक्यात मी प्रस्तावना करतो मी भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर जिल्ह्याचा सरचिटणीस डॉक्टर शिवराज बोलतो आज गेल्या काही दिवसापासून आपल्या पूर्ण प्रदेशामध्ये आणि सोलापूर शहरामध्ये जिल्ह्यामध्ये जे काय पक्ष प्रवेशाचा कार्यक्रम चालू झालेला आहे तर त्या पक्ष प्रवेशाच्या कार्यक्रमाला आम्ही जुन्या कार्यकर्ते पदाधिकारी सक्त विरोध करत आहोत त्या विरोध करण्याचं कारण एकच आहे पक्ष प्रवेश झालाच पाहिजे पक्ष वाटला पाहिजे आणि पक्षाचा विस्तार झाला पाहिजे या भूमिकेशी आम्ही ठाम आहोत आणि आम्ही सहमत आहोत परंतु असा पक्ष प्रवेश करत असताना ज्या कोणाचा प्रवेश तुम्ही आपण करून घेणार आहे त्या व्यक्तीचं चारित्र बघितलं पाहिजे त्यांच्यावरचे विविध प्रकारचे आरोप आहेत का त्या आरोपाची सहनिशा केली पाहिजे आणि असा प्रवेश करताना ज्येष्ठ कार्यकर्ते पदाधिकारी आणि त्या भागातील लोकप्रतिनिधी त्यांना विश्वासात प्रवेश करावा तीन चार जणांचे मत दक्ष विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी सोलापूर शहर भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोर आम्ही निषेध व्यक्त करण्याकरिता या ठिकाणी हे आंदोलन करत आहे आपल्या सगळ्यांना माहिती भारतीय जनता पार्टीची स्थापना एकोणीसशे साली झाली ऐशी सालापासून आजपर्यंत या दोन हजार पंचवीस भारतीय जनता पार्टीने खूप मोठी मदत मारलेली आहे देशामध्ये चौदा कोटी पेक्षा जास्त प्राथमिक सदस्य या ठिकाणी भारतीय जनता पार्टी दीड कोटी पेक्षा जा... जास्त सदस्य या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि या मोहिमेमध्ये दक्षिण विधानसभा मतदारसंघातले आमचे सर्व तमाम पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मेहनत घेऊन या ठिकाणी जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी हजार प्राथमिक सदस्य या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आम्ही नोंदवलेले आहेत भारतीय जनता पार्टी नेहमी सांगते देश प्रथम मग पक्ष आणि मग स्वतः या उक्तीप्रमाणे दक्षिण विधानसभा मतदारसंघातला प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक पदाधिकारी काम करतोय दोन हजार चौदा सालची अगोदरची जर परिस्थिती तुम्ही पाहिली तर दक्षिण विधानसभा मध्ये जिल्हा परिषदेचे सदस्य आमचे आहेत त्याचबरोबर दक्षिण विधानसभा मतदारसंघ ग्रामीण आणि शहरी अशा दोन भागामध्ये डिवाईड झालेला आहे शहरात सुद्धा जिथे एखादा नगरसेवक निवडून येत होता त्या ठिकाणी आज शहरामध्ये दोन अंकी संख्या गाठण्याचं कसं या सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांमुळे भारतीय जनता पार्टीच्या झालेला आहे मग पक्षाचा जो कार्यक्रम असेल पक्षाचे जे उपक्रम असेल घर चलो अभियान सारखं अभियान असेल नेहमी यशस्वी करून दाखवलेलं आहे मग पार्टीचं काम एवढ्या चांगल्या पद्धतीनं करत असताना हा असा का निर्णय घेतला जातोय आपण पाहताय दोन हजार चौदा ची विधानसभा घ्या दोन हजार एकोणीस ची विधानसभा घ्या दोन हजार चोवीस ची विधानसभा घ्या प्रत्येक वेळेला आमच्या लोक आमच्या विधानसभेच्या आमदाराच्या मताधिक्य पक्ष वाढायला पक्षाचा विस्तार व्हायला आमचा विरोध नाही पण पक्षात येणारे लोक कुठल्या पद्धतीचे असावे कशा पद्धतीचे असावे या गोष्टीसाठी आमचं हे आंदोलन आहे त्या लोकांच्या विरोधामध्ये आमचे सर्व कार्यकर्ते अनेक वर्षापासून आहेत हे अनेक कार्यकर्ते आमचे भांडतायत त्या लोकांना या ठिकाणी पक्षात घेतल्यानंतर आमच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होणार आहे त्यासाठी हा आवाज उठवतोय आम्ही त्यासाठी हे आंदोलन आहे आपल्या सगळ्यांना माहित असेल की अजून पक्षात प्रवेश व्हायचा आहे पण आता सांगत सुटले हे महापालिकेचे प्रभाग आमचे आहेत हे जिल्हा परिषद आमच्यात आहेत हे पंचायत समिती आमच्या आहेत हा कुठला नाही जो कार्यकर्ता खस्ता घालला जो कार्यकर्ता चिवडा खाऊन या ठिकाणी पक्षाचा प्रचार केला त्या कार्यकर्त्याने या ठिकाणी मालरानावर जाऊन झोपडपट्टीत जाऊन वेगवेगळ्या भागात जाऊन पक्षाचा झेंडा रोवला हो हा त्या कार्यकर्त्यावर अन्याय आणि त्या कार्यकर्त्यांचा हा अन्याय दूर व्हावाच म्हणून या ठिकाणी आम्ही निश्चित आंदोलन व्यक्त करतोय मला या ठिकाणी तमाम महाराष्ट्रातल्या आमच्या सर्व आदरणीय देवेंद्रजी असतील आदरणीय रवींद्र चव्हाणसाहेब असतील त्या सगळ्यांना सांगायचे आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा पक्ष विस्ताराला विरोध नाही पण पक्षात कशा पक्षा पद्धतीचे लोक घेतले पाहिजेत कशा चारित्र्याचे लोक घेतले पाहिजेत त्या गोष्टीला मात्र आमचा आग्रह असेल आपल्याला या ठिकाणी नम्रतेची विनंती आहे दक्षिण विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक कार्यकर्त्याकडून प्रत्येक पदाधिकाऱ्याकडून प्रत्येक नगरसेवकाकडून प्रत्येक जिल्हा परिषद सदस्याकडून प्रत्येक पंचायत समितीकडून प्रत्येक ग्रामपंचायतीच्या सरपंचाकडून ग्रामपंचायतीच्या सदस्याकडून की आपल्याला हात जोडून विनंती आहे आपण पक्षात प्रवेश देत असताना आम्हाला जनतेसमोर जाताना आमची मान झुकू नये आम्हाला जनतेसमोर गेल्यानंतर ताट अभिमानाने भारतीय जनता पार्टीला मतदान करा अशी भूमिका मांडता यावी अशा प्रकारचा प्रवेश द्यावा एवढीच मी या वरिष्ठांना विनंती करतोय आणि माणसाचा जर तुम्ही पोस्ट माणसं घेतले तर पक्षात असून आपण देशाचं वाटोळ होईल वाटोळ करू नका आम्ही शेतकरी आहे तुमचं वाटोल झाला तर शेतकऱ्याचं वाटोळ झाला शेतकऱ्याचं वाटोल झालं तर देश वाटोळ होईल काय आज तीस वर्षाखाली आपल्या पक्षाला काय परिस्थिती होती ही लोक त्यावेळेस आपल्याला मोठा वर करून दिलंय कसं करून पोलिस एजंट होत्या आम्हाला एजंटीचा सदस्य घेतलं नाही तरी सुद्धा आम्ही पक्ष सोडला नाही आज आम्हाला दिवस चांगला आहे काय आज दिवस चांगला खऱ्याच शंभर वर्ष टिकत खोट्याचं बारा वर्ष उलटपालटा होत तसं झालंय फक्त आता घेताना माणसं विचार करून घ्या घेऊ नका उठत्या नावाच कोण बसत नसतंय आता नावात बसते ते काय चालू बायलाचे शिंग कोण बायलाचे शिंग तेव्हा तुम्ही पक्ष द्यायला पाहिजे होतं ज्यावेळेस आपला पक्ष होता नाही तेव्हा तुम्ही पक्ष द्या तेव्हा नाही तेव्हा तुम्हाला पक्ष दिसले नाही तेव्हा तुम्हाला जनता दिसली नाही तुम्हाला जनता दिसायला पाहिजे होतं तेव्हा तू जनतेसाठी आलो आमच्या भावनासाठी आलो त्याला तेव्हा जनता नव्हती घेतो आता जनता आधी काय आता लोक काय आता भाजप भाजप सोडलं भाजप सोडलं तर सगळ्याच म्हणणं आहे अस भाजप सोडलं तर सगळ्याच पक्षाच आहे आम्ही येतो तो

लोकदर्शन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका